आज वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा ज्या आहेत ते थंडावल्यात. मात्र यावेळी जे आहे ते एकदम शांततेमध्ये प्रचार जो आहे तो पार पडलेला आहे. आणि वैद्यनाथ कॉलेज जे आहे ते या ठिकाणी एक मतदान केंद्र आहे आणि मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांच्या याद्या साठी जे या ठिकाणी बूथ प्रमुख बसलेले असतात त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था जी आहे ती ज्या ठिकाणी करण्यात येते. ही तयारी जी आहे ते पूर्णतः सुरू आहे. मात्र आत्तापर्यंत जो हा जो मंडप जो आहे तो या ठिकाणी अर्ध्या रस्त्यापर्यंत टाकण्यात आला होता. मात्र पोलीस प्रशासनाच्या म्हणण्यानुसार हाच जो मंडप जो आहे आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहू शकतो, हाच मंडप जो आहे तो आता अलीकडे घेतला जाणार आहे. एकीकडे पाहिला गेलं तर परळी मधील जे उड्डाणपूल आहे त्या उड्डाणपुलाचं काम चालू आहे, त्यामुळं जे बीड करून येणारे जे वाहनं आहेत ते पूर्ण वाहनं जे आहे ते या रस्त्याचा वापर करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि याच अनुषंगाने याचा विचार करून परळीच्या पोलीस प्रशासनानं हा मंडप जो आहे तो बाजूला घेण्यात यावा अशी मागणी जी आहे ते पूर्ण या ठिकाणी मंडप उभारणाऱ्या मंडळींना या ठिकाणी करण्यात आली आणि हा मंडप जो आहे तो या ठिकाणी बाजूला घेतला जातोय. मात्र उद्या निवडणूक कशा पार पडतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे आहेत ते 3 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि माजी मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजा मुंडे यांचे देखील उमेदवार जे आहेत ते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. काल जे आहेत ते भाजप आणि अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीकडून गटाकडून जे उमेदवार जे उभा आहेत त्यांचे देखील प्रचार रॅली जे आहे ते परळीच्या मोंढा मार्केटमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. पूर्ण जी प्रचाराची रणधुमाळी जी आहे ते एकदम शांततेमध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि उद्या मतदान प्रक्रिया जी आहे ते पार पडणार आहे. मात्र उद्या मतदान प्रक्रियेच्या अगोदरच पोलीस प्रशासन हे आहे ते शांततेमध्ये ही निवडणूक जी आहे ते कशा पद्धतीमध्ये पार पडेल याचा पूर्णतः विचार करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. ज्या ज्या ठिकाणी हे मतदान केंद्र आहेत, मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांना अडचण निर्माण कशा पद्धतीने होणार नाही याचा बारकाईने विचार देखील परळीचं पोलीस प्रशासन जे आहे ते करत असल्याचं देखील पाहायला मिळेल. याचंच एक छोटंसं उदाहरण म्हणजे हा मंडप जो आहे तो भर रस्त्यावरती आला होता, आता तोच मंडप जो आहे तो मध्यभागी जो आहे तो घेतला जातोय. त्यामुळं अशा जे काही बाबी आहेत मतदानांना आणि वाहतूक कोंडी होऊ नये याच्याकडे देखील पोलीस प्रशासन जे आहे ते बारकाईनं लक्ष करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र उद्या ज्यावेळेस मतदानाला सुरुवात होईल त्यावेळेस मतदारांच्या नेमकं काय प्रतिक्रिया येतील, जे दोन्ही गटाकडले उमेदवार आहेत त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जो काय प्रचार पार पडला या प्रचारावरून जे बँकेच्या जे काही वेगवेगळ्या नियम जे आहेत, अटी जे आहेत, अशा काही वेगवेगळ्या चर्चा त्यांच्या माध्यमातून, त्याच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून पुढे येतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच मतदान केंद्रादरम्यानच्या असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.